खंबाळ्यातील अपघातात तरुण जागीच ठार. दुचाकीला अज्ञात वाहनानं उडवल्यानं भीषण अपघात. या भीषण अपघातात दुचाकीवरील पुष्कर महेंद्र जाधव हा तरुण जागीच ठार झालाय. अपघातानंतर अज्ञात चारचाकी घटनास्थळावरून फरार. खानापूर तालुक्यातील खंबाळे येथे असणाऱ्या चक्रधारी सोसायटीसमोर दुचाकी आणि चारचाकीच्या भीषण अपघातात दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला असून पाठीमागं बसलेला तरुण गंभीर जखमी झालाय. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी: पुष्कर महेंद्र जाधव वय 19 आणि अर्जुन रवींद्र सुतार वय 18 हे आळसंद येथील दोघे तरुण काल मंगळवार 5 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास विट्याकडून आळसंदकडे निघाले होते. यावेळी खंबाळे गावात असणाऱ्या चक्रधारी सोसायटीसमोर आल्यानंतर समोरून आलेल्या अज्ञात चारचाकीनं आळसंद येथील एका तरुणाच्या दुचाकीला भीषण धडक दिली. या भीषण धडकेत पुष्कर जाधव हा जागीच ठार झालाय, तर अर्जुन सुतार हा गंभीर जखमी आहे. या भीषण अपघातानंतर अज्ञात वाहन चालकानं आपली गाडी घेऊन घटनास्थळावरून पळ काढलाय. या अपघाताची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून विटा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. तर या अपघातातील पळून गेलेल्या चार चाकी चालकासह गाडीचा पोलिसांनी शोध सुरू केलाय. याबाबत दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या अर्जुन सुतार यानं फिर्याद दिली असून जखमी अर्जुन सुतार यास मिरज इथं उपचारासाठी पाठवण्यात आलंय.